श्रोते हो नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण शहादा जिल्हा नंदुरबार येथील सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर अलका कुलकर्णी यांची मिठी ही कथा ऐकणार आहात. डॉक्टर अलका कुलकर्णी या पेशानं बाल आरोग्य तज्ज्ञ आहेत. त्या डॉक्टरी व्यवसायात असूनही त्यांचा साहित्य प्रवास मात्र खूप मोठा आहे. आदिवासी समाजातील डाकीण प्रथेवर प्रकाश टाकणारी त्यांची कादंबरी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झालेली आहे. तेव्हा ऐकूया डॉक्टर अलका कुलकर्णी यांची कथा मिठी.
तसं काय, मी फार चांगली वाचक आहे. म्हणजे मला वाचायला खूप आवडतं की लेखकाला आपलं प्रत्येक पुस्तक खूप आवडतं. पण अभ्यासाच्या दृष्टीने म्हटलं तर मला एक कळी दोन पानं त्यासाठी खूप म्हणजे खूप अभ्यास करायला लागला. मला खूप आवडणारे लेखक म्हणजे जुन्या काळातले आहेत, सॉमरसेट मॉम आहे, डॅफने ड्यू मॉरियर आहे, आयन रँड आहे. या सगळ्यांचा लेखनशैलीचा माझ्यावर थोडाफार प्रभाव पडला. मराठीमध्ये दुर्गाबाई भागवत ह्या तर माझं दैवत. कथेचं नाव आहे मिठी. खाली जाणाऱ्या जिन्याच्या पहिल्या पायरीवर मी आजही थबकले. माझं हृदय धडधडू लागलं, इतकं की मला शेवटी थांबावंच लागलं. अलीकडे जवळपास रोज हे असं घडतंय. मूर्ख, मी स्वतःला रागावलंय. साधा एक जिना तर उतरायचा आहे बस. एकदा शेवटची पायरी गाठली की पटकन तो 3-4 फुटाचा पट्टा ओलांडायचा की आलंच बाहेरचं दार. आणि दाराबाहेर सिक्युरिटीवाला असतो की बसलेला. इमर्जन्सी आली तर हाक मारायचा अवकाश, क्षणात येईल तुम्हाला सोडवायला. इतकं सगळं मी स्वतःला समजावत होते तरी मला घाम फुटला. शेवटची पायरी येईपर्यंत मी मुळी मान वर केली नाही. आजूबाजूला वर कुठेही बघायची हिंमत झाली नाही. शेवटची पायरी आली तेव्हा मात्र मान उचलावीच लागली. घाबरी घुबरी होत मी तिकडे पाहिलं. खालच्या मजल्यावरच्या त्या फ्लॅटचं दार बंद होतं. दाराची ती रिकामी चौकट मला वाकुल्या दाखवू लागली. उगीच घाबरलो आपण, नाहीतर काय, आपण तर जन्माच्या घाबरट. सगळे म्हणतात मला असंच. घाबरट कुठली, कसा संसार करणार कोण जाणे.
बाबांचा तुच्छ स्वर अजून रुंजी घालतो मनात. ते सोडा, पण खरं सांगते, बंद दार पाहून किती हायसं वाटलं. मी निश्वास सोडत पुढे जाणार तेवढ्यात दार उघडलं आणि नेहमीप्रमाणे ती चौकटीत प्रगटली की मी जागीच थिजले. नेहमीप्रमाणे ती माझ्याकडे टक लावून लावून पाहू लागली. हळूहळू तिच्या नजरेतलं तेज प्रखर होऊ लागलं. रंगमंचावरचे सगळे दिवे बंद होऊन केवळ एक स्पॉटलाईट उरावा, त्याच्या प्रकाशात एकच एक आकृती दिसावी, तशी तिची आकृती मला दिसली. तिच्या त्या चमकत्या नजरेसकट दिसली. बस, मला इतकंच दिसत होतं ह्या क्षणी, दुसरं काहीच नाही. विलक्षण अशा त्या क्षणात नीरव शांतता होती. सारं जगही बहुधा थांबलं होतं आम्हा दोघींकडे बघत. अशी एकटक काय बघते ती माझ्याकडे? का बोललीही नाहीये काही कधी? एक दोनदा वाटलं होतं की ती बोलेल काही. एकदा ओठ विलगही झाले होते तिचे. आज नेहमीप्रमाणे तिची नजर माझ्या अंगांगावरून फिरली आणि चेहऱ्यावर विसावली. माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. खरं तर तिला पाहून घाबरण्यासारखं असं काय होतं? साधी सुधी बाई होती ती, मध्यम वयाची, माझ्यापेक्षा 7-8 वर्ष लहानच असावी ती. धड जाड नाही की सडपातळ नाही. अंगावर सुती साडी आणि केसांचा लांब शेपटा. साधी गृहिणी असणार ती, नव्याने बिल्डिंगमध्ये आलेली. पण मला बाई तिची भीती वाटते. तिच्या त्या विशिष्ट नजरेची भीती वाटते. का नाही वाटणार? नजरच तशी आहे तिची. आत्ताही तिची नजर माझ्यावर रोखलेली होती. तिचे हिरवट बदामी रंगाचे डोळे टप्पोरे होते. दारावरच्या काचेतून आत आलेल्या तिरक्या उन्हाच्या तिरपीत तिचे डोळे उजळले होते. उजळले कसले, पेटून उठले होते आणि तिच्या नजरेच्या आगीत होरपळून निघत होते ती मी. ती अगदी स्तब्ध अशी उभी होती, एक टक माझ्याकडे बघत. श्वास तरी घेत होती की नाही कोण जाणे. श्वास घेण्याची गरज तरी होती का तिला, की ती कोणी अतिमानवी आकृती होती? विजेच्या चपळाईने मी दार गाठलं आणि अभावितपणे मागे वळून पाहिलं. तो दाराची चौकट रिकामी होती. पण दाराबाहेर आले तरी मला वाटत राहिलं ती माझा मागोवा घेतीये. बहनजी ठीक तो है ना आप? सिक्युरिटीवाला माझ्याकडे विचित्रपणे बघत होता. हा हा हा, मला काय उत्तर द्यावं सुचलं नाही. मी आपला दाराकडे हात केला. वो नीचे का फ्लॅट. माझा आवाज जेमतेम ऐकू येत होता. नये है वो लोग. त्याने तत्परतेने बिनउपयोगी माहिती पुरवली. मालूम नहीं कहाँ से आए नये लोग.
महिनाभर तरी झाला असेल ते लोक येऊन. पहिल्यांदा पाहिलं तिला तेव्हा माझं विशेष लक्ष नसावं तिच्याकडे. इतकं मात्र आठवतं की ती आकृती नाही म्हणजे ती बाई दरवाजा खोलून पहिल्यांदा बाहेर आली ते मात्र अगदी सहजपणे. मला पाहताच ती अचानक थबकली होती. क्षणभर तिच्या चेहऱ्यावर गूढ भाव उमटला. तिनं रोखून पाहिलं माझ्याकडे आणि तिच्या तोंडातून असा काहीतरी आवाज बाहेर पडला. त्यानंतर कधीही मी तिचा आवाज ऐकला नाही आहे. मला तिचं नाव माहीत नाही आहे. ती कोणाबरोबर राहते, नवरा आहे का तिला, काही काही माहीत नाही मला. मला इतकंच माहिती आहे की एखाद्या अतिंद्रिय शक्तीसारखी तिची नजर माझा पाठलाग करत असते. तीक्ष्ण तिची नजर नक्कीच माझ्या कवटीला भेदून आत शिरते, पार माझ्या मेंदूपर्यंत. आत्तापर्यंत तिला बहुतेक माझी सारी गुपितं अवगत झाली असणार. माझ्यासारख्या साध्यासुध्या ऑफिस क्लर्कचीही असतात की गुपितं. मी आणि अभि मागची काही वर्ष, जाऊ दे, मला भीती वाटते तिची. नाही नाही, शब्द बरोबर नाही. भीती किती मामूली शब्द आहे. भीती नाही, धास्ती, धास्ती वाटतीये. टेरर, हां, हा शब्द योग्य आहे. I am terrified by her. रोज मला जिना उतरावाच लागतो, त्याशिवाय ऑफिसला कशी जाणार? संसार तर चालला पाहिजे. अभिचा काही उपयोग नाही व्यवहारात. नाही कसा? आहे आहे, मलाही नवरा आहे. तो मला मारहाण करत नाही, चार लोकांसमोर अपमानही करत नाही. हा उपयोग नाही का? आहे उपयोग. दिल्लीच्या वैचारिक वर्तुळात त्याला फार फार मान आहे. थोर विचारवंत आहे म्हणे तो. येतात बरेचदा त्याचे मित्र घरी, काही मैत्रिणीही येतात. नको वाटतं त्या आल्या की. म्हणजे काय होतं की ते पुरुष मित्र आले की चहापाणी करून सटकता येतं. मैत्रिणी आल्या की थोडंफार तरी बोलावं लागतं. निदान मला तरी असं वाटत होतं इतके दिवस. आता मी काय बोलणार? मला तर त्यांचं बोलणं, त्यांचे ते विषय ह्यातलं ओ का ठो कळत नाही. मग कधी काही बोललेच एखादं वाक्य की त्या नम्रपणे हसून बघतात माझ्याकडे. मग एकमेकींकडे बघून मंद हसतात. ते त्यांचं हसू फार वेगळं असतं, उपहासी हसू. इतकं मात्र मला उमजलंय. म्हणून मी फारशी काही बोलत नाही. आणि जमले सारे मित्रमैत्रिणी की अलीकडे अभि मला आपलं सारखं स्वयंपाकघरात पिटाळतो. लाज वाटत असणार त्याला माझी, माझ्या सामान्य बुद्धीची. खरं सांगू, हायसं वाटतं बघ मला. स्वयंपाकघरात माझं राज्य असतं. आणि मी अभिला तरी काय दिलंय संसारात? त्याचे विचार मला समजतही नाहीत. वैचारिक देवाणघेवाण वगैरेची कुवत नाही माझी. इतक्या वर्षात एक मुलंही नाही दिलं मी त्याला, नाही देऊ शकले. आणि अलीकडे माझ्या आयुष्यातून लक्ष केव्हाच काढून घेतलंय अभिने. कसलाही संवाद नाही आमच्यात. साधा स्पर्शही केला नाहीये त्याने मला कित्येक वर्षात.
खरं सांगू, गर्दीतले न टाळता येण्यासारखे स्पर्श सोडले तर मला मानवी स्पर्श झाला नाही आहे कित्येक दिवसात. काय करू, मला अशा वरवरच्या मैत्रिणीही नाही जमवता आल्या. भिशी आणि किटी पार्टीज मला आवडत नाहीत आणि ते खोटं खोटं गालाला गाल घासणंही नाही आवडत. नाही मानवी स्पर्श, खरखरीत नाही, मुलायम नाही. पुरुषाचा सोडा, स्त्रीलाही स्पर्श केला नाही आहे मी कित्येक वर्ष. आठवतोय तो ताईचाच शेवटचा स्पर्श. तिचा सुरकुतलेला काही वेळचा सोबती असलेला हात मी हातात घेऊन बसले होते ते तिच्या जाण्याची वाट पाहत. हाही भोग भोगून झाला माझा. अख्ख्या जगात मला कप पदार्थ न मानणारी ही एकमेव व्यक्ती माझी ताई. मी जशी आहे सामान्य तशी स्वीकारून माया केली तिने माझ्यावर, अपार माया. आणि तिच्या जाण्याची वाट पाहत बसावं लागलं मला. जाण्यापूर्वी काय झालं ताईला कुणास ठाऊक. अचानक तिचा चेहरा टवटवीत दिसू लागला. डोळ्यात ओळख आली आणि ती माझ्याकडे बघून हसली. मला मला ओळखून हसली. माझ्या हातावरची तिची पकड घट्ट झाली. मरता मरता जणू ती मला जगण्याचं बळ देऊन गेली. ठरलं, आज मान ताठ ठेवत जिना उतरायचं ठरवलं. शेवटच्या पायरीवर पोहोचले मी, तेवढ्यात खालचे ते दार उघडले आणि ती समोर उभी ठाकली. आजची तिची नजर काही वेगळीच होती, नेहमीपेक्षा अधिकच प्रखर. तेजाळलेली तिची नजर पाहून मी तर गर्भगळीत झाले. आणि आज ती स्तब्ध उभी नाही राहिली नेहमीप्रमाणे, सरळ पुढे आली आणि तिने मला विचारलं, दीदी, मी तुम्हाला एक मिठी मारू? गरगरायचं थांबलं तेव्हा इतकं जाणवलं की मी सीमारेषेवर आहे, जागी नाही आणि झोपलेली तर मुळीच नाही. तसं तर अनेक वर्ष कुठल्या ना कुठल्या सीमारेषेवरच जगत आले मी. पहा ना, घटस्फोटित नाही आणि धड संसारीही नाही. शाळेतही तशीच होते, सीमारेषेवर. हुशार नाही आणि ढही नाही, सामान्य, सर्वसाधारण, कोणाच्याही खिजगणतीत नसलेली. डोळे उघडावे का? नको, राहू दे तसेच, पडून राहावे. काही करायची गरज नाही अशा अवस्थेत पडून राहावे. माझा हात कोणीतरी आपल्या दोन्ही हातात घेतलाय. मऊ मुलायम त्या हातात माझा हात विसवलाय. तो कोमल नरम स्पर्श मला काय सांगतोय? काहीतरी सांगतोय. आग्रही नाही तो, काही मागत नाही आहे तो. अपेक्षा नाहीत त्याच्या माझ्याकडून, न पुऱ्या करता येण्यासारख्या अपेक्षा. उलट ऋणी होत ते हात माझ्याकडून बळ घेतायत. ही कल्पनाच इतकी विलक्षण होती की मी खाडकन डोळे उघडले आणि भेदक नजरेची ती बाई माझ्याकडे बघून चक्क हसली.
चक्कर आली तुम्हाला तेव्हा इतकी घाबरले मी, म्हणणारा तिचा आवाज कोमल होता. तिची नजर अजूनही तेजस्वी होती, पण त्यात कसलीशी आपुलकी होती. आता भीती नाही वाटली मला तिची. माझ्या केसांवरून अलवारपणे हात फिरवत तिने मला बस्ती केली आणि अचानक दीदी दीदी म्हणत मला गच्च मिठी मारली. घट्ट मिठीतला तो उष्ण मानवी उबदार स्पर्श मला हवा हवासा वाटला. तिच्या हृदयाची स्पंदनं स्पष्ट जाणवली मला. तिने माझ्या खांद्यावर डोकं टेकलं तेव्हा तिच्या केसांवरून हात फिरवायची पाळी आता माझी होती. ती अगदी उन्मळून गेली होती. मनातले प्रश्न बाजूला सारत मी तिचं सांत्वन करत राहिले वडीलकेच्या नात्याने. दीदी, तिने माझ्याकडे पाहिले तेव्हा तिची नजर निर्मळ होती. दीदी, म्हणतात की जगात प्रत्येक माणसाची एक तंतोतंत प्रतिकृती असते. खरं नाही वाटायचं मला ते, पण तुम्ही. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू गळू लागले. माझी दीदी आणि तुम्ही किती एकसारख्या दिसतात, किती एकसारख्या दिसतात. कुठे असते तुझी दीदी? मी विचारलं, पण खरं तर उत्तर मला उमजलं होतं. दीदी, एका शब्दात इतकं गाढ दुःख प्रगट करता येतं? दीदी काय, माझी आई होती ती, कुठल्याही परिस्थितीत सांभाळणारी. अफाट ह्या जगात आम्ही दोघीच उरलेलो. काय जीव होता तिचा माझ्यावर. मागच्या वर्षीची दंगल. तिचा स्वर इतका खालचा होता की मी झुकले पुढे ऐकायला. दीदी, दीदी सकाळी बटाटे संपले होते म्हणून बाजारात गेली. कर्फ्यू उठलेला ना, तेवढ्यात दंगल परत सुरू झाली. पोलिसांची गोळी नेमकी छातीत लागली तिच्या. दीदी, पोलिसांनी तर कमरेच्या वर गोळी मारायची नसते ना? तिच्या चेहऱ्यावर जे अतीव दुःख पसरलं त्याचं मी वर्णन करू शकणार नाही. बटाटे संपले होते म्हणून, ती पुटपुटली. तिने नजर उचलून माझ्याकडे पाहिलं, आर्जवानं पाहिलं आणि लख्खपणे माझी चूक मला उमजली. तिच्या नजरेतली याचना इतकी प्रखर होती आणि इतके दिवस मी तिला घाबरत होते. तिला, एका याचकाला, तिला माझी गरज होती. खिजगणतीत होते मी तिच्या. तिची सख्खी दीदी नसले तरी होते मी कोणीतरी तिची. होता माझ्या अस्तित्वाचा उपयोग ह्या जगात. क्षणार्धात मला हलकं हलकं वाटू लागलं. तिच्या खिडकीबाहेर अमलताश फुलला होता. सोनेरी घोसांनी सारं झाड कसं लगडलं होतं. तो ताजा सोनपिवळा रंग साऱ्या जगाला ओरडून सांगत होता की पाऊस लवकर येणार आहे. हां, तप्त धरतीला शांत करणारा पाऊस, सृजनाची चाहूल घेऊन येणारा पाऊस. किती सहजपणे मी तिला माझ्या मिठीत घेतलं. विसावली ती माझ्या मिठीत. हलकेच थोपटत मी तिला आश्वासन दिलं. खूप खूप आत्मविश्वासाने आश्वासन दिलं आणि म्हटलं, अगं मी आहे ना आता तुझी दीदी. धन्यवाद.
हरवले तुझ्यात शहारले उगाच मी, हरवले तुझ्यात शहारले उगाच मी, विसरले जगास या मनातल्या मनात मी, विसरले जगास या मनातल्या मनात मी. हे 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 आहा आहा मनातल्या मनात हे रोज व्हायचे असे, मनातल्या मनात हे रोज व्हायचे असे.
बोलल्या विना परी कुणा कळायचे कसे, बोलल्या विना परी कुणा कळायचे कसे.
चांदणे मनी जरी तापल्या उन्हात मी, चांदणे मनी जरी तापल्या उन्हात मी.
विसरलो जगास या मनातल्या मनात मी, विसरलो जगास या मनातल्या मनात मी.
आत्ताच आपण शहादा येथील सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर अलका कुलकर्णी यांची मिठी ही कथा ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. साहित्य सौरभ या कार्यक्रमाची ही निर्मिती आकाशवाणी जळगाव केंद्राची होती. श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी जळगाव निर्मित साहित्य सौरभ या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण शहादा जिल्हा नंदुरबार येथील सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर अलका कुलकर्णी यांची मिठी ही कथा ऐकणार आहात. डॉक्टर अलका कुलकर्णी या पेशानं बाल आरोग्य तज्ज्ञ आहेत. त्या डॉक्टरी व्यवसायात असूनही त्यांचा साहित्य प्रवास मात्र खूप मोठा आहे. आदिवासी समाजातील डाकीण प्रथेवर प्रकाश टाकणारी त्यांची कादंबरी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झालेली आहे. तेव्हा ऐकूया डॉक्टर अलका कुलकर्णी यांची कथा मिठी.